नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. मित्रांनो, आज आपण वजन कमी करण्यासाठी एक महत्त्वाच्या काही चुका आहे ज्या तुम्ही दररोजच्या जीवनात किंवा दररोजच्या आहारामध्ये त्या चुका करतात आणि त्या चुकामुळे तुमचं वजन वाढतं. तर ते कुठल्या चुका आहेत त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मंडळी, वाढलेलं वजन कमी करणं आजकाल सगळ्यांची अतिशय महत्त्वाचे वाटते. वजन कमी करण्यासाठी अनेकजण वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करून पाहतात, परंतु बऱ्याच वेळा चुकीची माहिती किंवा निष्काळजीपणामुळे अपेक्षित परिणाम मिळत नाही. तर मंडळी, डाएट आणि एक्सरसाइज रोज करूनही वजन कमी काही केल्या होतच नाही. वजन कमी करताना अनेक जणांनी नकळतपणे काही लहान मोठ्या चुका करतात, पण ह्या चुकामुळे वजन कमी करण्यात अडथळा येतो. तर काही छोट छोट्या चुका वजन कमी करण्याच्या प्रक्रियेला मंदावतात किंवा थांबवताही नाही. यासाठीच वजन कमी करताना कोणत्या चुका करू नये ते आज आपण पाहणार आहोत. तर मंडळी, सर्वप्रथम आहे वजन कमी करण्यासाठी गरजेपेक्षा कमी कॅलरीज घेणे. वजन कमी करताना अनेक जणी खूपच कमी कॅलरीज घेतात, पण यामुळे शरीराचा मेटाबॉलिझम मंदावतो. शरीराला ऊर्जेसाठी एक ठराविक प्रमाणात कॅलरीज गरज असते. जर वेट लॉससाठी खूपच कमी खाणं सुरू केलं तर शरीर चरबी जाण्याऐवजी ती साठवायला सुरुवात करते. यासाठी योग्य पद्धत म्हणजे संतुलित आहार, ज्यामध्ये प्रोटीन, फायबर आणि healthy फॅट्स याचा समावेश असतो. हे शरीरासाठी पोषक आणि वजन कमी करण्यासाठी उपयुक्त ठरतं. नंतर आहे दिवसभरात भरपूर कमी प्रमाणात पाणी पिणे. पाणी शरीरात टॉक्सिन्स बाहेर काढण्यास आणि मेटाबॉलिझमचा वेग वाढवण्यासाठी मदत करते. परंतु अनेक जण दिवसभरातून पुरेसं पाणी पित नाही, ज्यामुळे डिहायड्रेशन होतं आणि फॅट बर्नची प्रक्रिया मंदावते. दररोज किमान आठ ते दहा ग्लास पाणी पिण्याची सवय लावा. यामुळे पोट भरलेलं वाटेल आणि जास्त खाण्याची वाईट सवय टाळता येईल. नंतर आहे पुरेशी झोप न घेणे. अपुऱ्या झोपेमुळे शरीरात कोलेस्ट्रॉल नावाचा हार्मोन वाढतो, जो शरीरात चरबी साठवण्याची प्रक्रिया सुरू करतो. जर तुम्ही दररोज सात ते आठ तासाची शांत झोप घेत नसाल तर वजन कमी करणं कठीण होऊ शकतं. पुरेशी झोप घेतल्याने मेटाबॉलिझम संतुलित राहतो आणि शरीर अतिरिक्त चरबी जाण्यास सुरुवात करते. आता आहे नंतरची जी चूक आहे ती फक्त कार्डिओ एक्सरसाइजवर अधिक भर देणे. अनेक महिलांना वाटतं की फक्त कार्डिओ जसं की धावणं, सायकलिंग केल्याने वजन कमी होतं, पण जर स्ट्रेंथ ट्रेनिंग, स्नायू बळकट करणारे एक्सरसाइज नसेल तर स्नायू कमजोर होतात आणि मेटाबॉलिझमचा वेगही कमी होतो. यासाठीच कार्डिओ आणि वेट ट्रेनिंग यामध्ये संतुलन राखणं आवश्यक आहे, जेणेकरून चरबी जायले आणि मसल्स मजबूत होतील.
नंतरचा आहे प्रोसेस्ड किंवा जंक फूड फार मोठ्या प्रमाणात खाणे. लो फॅट किंवा डाएट असं लेबल लावलेले प्रोसेस्ड फूड्स पाहायला healthy वाटतात, पण त्यामध्ये अनेकदा साखर आणि प्रिझर्व्हेटिव्स असतात, जे वजन कमी करण्याच्या होण्याच्या प्रक्रियेत अडथळा आणतात. याऐवजी आहारात ताजी फळं, भाज्या, भ कडधान्य आणि प्रोटीनचा समावेश करा, जे शरीरासाठी नैसर्गिक आणि फायदेशीर ठरतं. आता नंतरची चूक आहे सतत स्ट्रेस घेणे. स्ट्रेसमुळे शरीरात कोलेस्ट्रॉल हार्मोनचं प्रमाण वाढतं, जे चरबी साठवण्याची प्रक्रिया वेगाने वाढवतं. यामुळे वजन कमी होण्यास अडथळा येतो. स्ट्रेस कमी करण्यासाठी मेडिटेशन, योग्य किंवा आवडता छंद जोपासा. आनंदी आणि सकारात्मक राहिल्यास वजन कमी करणं अधिक सोपं आणि नैसर्गिक पद्धतीनं करता येते. तर म्हणजे ह्या होत्या ज्या चुका तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये करता. याचं जर तुम्ही चांगल्या प्रकारे नियम पाळले तर तुमचं वजन नक्कीच कमी राहील. तर म्हणजे होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.